नमस्कार मंडळी, DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, त्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. उद्या भव्य असं श्रीनाथ केसरी एक आदत एक दुसरा बैल मित्रांनो पार पडत आहे आणि मैदानामध्ये आपण आलेलो आहोत. तर समोर ठिकाणी तुम्ही मित्रांनो बघू शकता, लांब लांबपर्यंत बरेचसे बैलगाडी मालकांनी भरपूर लांबपर्यंत गाड्या आलेल्या आहेत मित्रांनो. आता काही वेळापूर्वीच तुम्ही पाहिलं असेल की या मैदानाचे आदतचे गट लाय लॉट या ठिकाणी काढण्यात आले. तर या आदतच्या लाय लॉटमध्ये कोणकोणते नंदी आदतमध्ये पळणार आहेत किंवा त्यांच्या चिठ्ठ्या कोणत्या कोणत्या गटामध्ये निघालेल्या आहेत हे आपण आपल्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो थोडक्यात पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, या आदतच्या किंवा या मैदानाच्या पहिल्याच गटामध्ये आणि गट क्रमांक 1 आणि तास क्रमांक 1मध्येच आपल्या सर्वांचा आवडता वेगाचा शेवट सर्जा, सर्जाच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे आदत गट क्रमांक 1 तास क्रमांक 1वरती. त्याचबरोबर याच मैदानाच्या गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 9वरती हिंदकेसरी साईच्या नावाने चिठ्ठी आहे आणि याच मैदानाच्या गट क्रमांक 26 तास 2मध्ये एक साईची चिठ्ठी आहे. म्हणजे गट क्रमांक 2 आणि गट क्रमांक 26 अशा दोन गटामध्ये साईची चिठ्ठी आहे आदतमध्ये. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 8वरती पिस्टन किंवा सोन्या 2211 तुम्हाला मित्रांनो पळताना दिसेल. त्याचबरोबर याच मैदानाच्या गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 11मध्ये मित्रांनो मथुरच्या नावाने चिठ्ठी आहे आणि याच मैदानाच्या गट क्रमांक 21मध्ये तास क्रमांक 10वरती एक मथुरची मित्रांनो चिठ्ठी आहे. त्याचबरोबर गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 3वरती चिमण्या आणि गट क्रमांक 22 तास क्रमांक 3वरती एक चिमण्या चिठ्ठी आहे. म्हणजे आदतच्या गट क्रमांक 11 आणि गट क्रमांक 22मध्ये दोन ठिकाणी चिमण्याची चिठ्ठी या ठिकाणी चिमण्या पळताना दिसेल. त्याचबरोबर याच मैदानाच्या गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 9वरती उर्मिलताईंच्या नावाने एक चिठ्ठी आहे आणि याच गट क्रमांक 11 तास क्रमांक 11मध्ये सुंदर उर्फ कॉकटेलच्या नावाने चिठ्ठी आहे. कॉकटेलच्या मित्रांनो जवळपास 3 चिठ्ठ्या आहेत. गट क्रमांक 11, गट क्रमांक 26 आणि गट क्रमांक 35 या तीन पैकी गटामध्ये तुम्हाला सुंदर उर्फ कॉकटेल पळताना दिसेल. राहुलभाई आणि पिंटू शेट यांच्या नावाने या चिठ्ठ्या नोंद आहेत. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 6वरती विठ्ठल ड्रायव्हर बुतकरण अजय शेट कलेढोण यांच्या नावाने चिठ्ठी आहे. विठ्ठल नानाच्या नावाने देखील 3 चिठ्ठ्या आहेत मित्रांनो. गट क्रमांक 18, गट क्रमांक 20 आणि गट क्रमांक 27 अशा 3 चिठ्ठ्या आहेत. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक 19 तास क्रमांक 6वरती आपणा सर्वांची आतुरता होती तो आपणा सर्वांचा रुस्तुम हिंदकेसरीचा मानकरी महिब्या, महिब्या तुम्हाला पळताना दिसेल आदत गट क्रमांक 19मध्ये.
तसेच या मैदानाच्या गट क्रमांक 20मध्ये तास क्रमांक 6वरती रायफल 8181 नावाने देखील चिठ्ठी आहे. तसेच मित्रांनो, या मैदानाच्या गट क्रमांक 37मध्ये तास क्रमांक 10वरती देवाबाईच्या नावाने एक चिठ्ठी आहे. त्याचबरोबर गट क्रमांक 38मध्ये एक मित्रांनो, जे तुम्हाला सांगितलं होतं, एक टॉपची लढत म्हणजे जवळपास 3 टॉपच्या नंदीच्या चिठ्ठ्या गट क्रमांक 38मध्ये आहेत. तास क्रमांक 5वरती मिलिंद शेठ पाटील यांच्या भोंगाच्या नावाने चिठ्ठी आहे. आणि याच गट क्रमांक 38 तास 6वरती किरण आप्पांच्या नावानं चिठ्ठी या ठिकाणी भारत किंवा रायना पळेल. आणि याच गट क्रमांक 38मध्ये तास क्रमांक 7वरती मथुरच्या नावाने देखील चिठ्ठी आहे. म्हणजे या गट 38मध्ये जवळपास 3 टॉपच्या नंदी चिठ्ठी आहेत, भोंगा, भारत आणि मथुर. अशा काही आदतमध्ये पळणाऱ्या नंदींच्या या चिठ्ठ्या होत्या आणि गट होते तुम्हाला सांगितले आहेत. याच्यामध्ये मित्रांनो बदल देखील होऊ शकतो, हे लक्षात असू द्या, कारण बऱ्याच मालकांच्या डबल टिबल चिठ्ठ्या आहेत, त्यानुसार बदल होऊ शकतोय. बाकीची जी काही अपडेट असेल ती तुम्हाला आपल्या चॅनलद्वारे दिली जाईल. त्याचबरोबर आता मित्रांनो bakasur असेल, कारोंडे एक्सप्रेस चिक्या असेल, घोटचा सर्जा असेल, राजा असेल, शाकीरबाईंचा राजा असेल, यांच्या चिठ्ठ्या कधी तर मित्रांनो हे सर्व नंदी दुसामध्ये पळताना दिसणार आहेत. दुसाचे अजून गट निघाले नाहीत. दुसाचे काही गट निघतील त्याची जी काही अपडेट मिळेल ती देखील तुमच्यापर्यंत लवकर पोहोचवली जाईल. धन्यवाद.